वृत्ती आहे की कुठलंही संकट समोर आलं तर ते पर्वतासारखे असे स्टडी असतात आणि हसत असतात आणि बिंदास. म्हणजे आपल्याला काही प्रॉब्लेम असेल, आपण बाबांशी बोलल्यावर असं माहिती असतं की दुसऱ्या मोमेंटला आपण पण रिलॅक्स होणार आहोत, इतकी इतकी खात्री असते. आणि आई म्हणायचं झालं तर माझी आई मी नदीसारखी म्हणेन, कारण फार पूर्वी बायका पाणी आणायला नदीवर जात आणि या नदीशी हितगुज करत, आपल्या गप्पा मारत आणि नदी जशी त्यांची मैत्रीण होई आणि तिचे सर्व सुख दुःख. तसं मी लहानपणापासून पाहत आली आहे की अगदी लहान मुलांपासून ते वयोवृद्ध सर्व प्रकारचे व्यक्ती तिच्याकडे येऊन मन मोकळं करतात आणि ते करताना मी पाहिलेलं आहे लहानपणापासून. आणि नदीप्रमाणेच ती जिथून जाते तिथे सर्वांना हेल्प करते आणि मदत करत असते आणि सगळ्यांना जितकी म्हणजे स्वतः ओढाताण करून सुद्धा, त्यामुळे मला ती नदीसारखीच वाटत आलेली आहे. आणि यानंतर बाबांची बहीण आकात्या कांचन म्हात्रे यांना मी विनंती करते की तिने तिचा मनोगत, आता अपर्णा.